श्रावण सोमवार. तर आता आहे ना चहा बनवलेला आहे पिण्यासाठी. तर यामध्ये अद्रक, चहापत्ती टाकलेली आहे आणि गुळाचा बनवणार आहे हा चहा. आज कोणी कोणी श्रावण सोमवार धरलेला आहे आणि भावाचा उपवास पण काही ठिकाणी आज धरतात, काही ठिकाणी म्हणजे जे श्रावण सोमवार आहे ना, श्रावण शनिवार आहे पहिला शनिवार, त्या दिवशी धरतात. तर आता आमच्या इकडं तर आजच धरतात भावाचा उपवास. उपवास सोडायचा नाही, संध्याकाळी पण साबुदाण्याची खिचडीच बनवायची आहे. आता यांच्यासाठी चहा बनवत आहे. या चहा घ्यायला तर गुळ आहे ना कट करून घेतलेला आहे मी आणि यामध्ये ना अद्रक आणि चायपत्ती टाकलेली आहे आणि एक विलायची टाकणार आहे कुटून, एक विलायची टाकलेली आहे. चहा चांगला उकळून घ्यायचा, अद्रक पत्ती टाकल्यावर चहा पत्ती आणि विलायची आवडत असेल तर फ्लेवर टाकायची, नाही नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालतंय. पण हा चांगला उकळून घ्यायचा. आधी हे दूध पण तापून घेतलेलं होतं, कलर छान आला. आता ह्या टायमाला आहे ना यामध्ये ही गूळ टाकून घ्यायचा आणि एकदम 2 ते 3 मिनिट, 1-2 मिनिटच होऊन द्यायचा आणि लगेच बंद करायचा गॅस.
फुटत नाही.
आता गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ टाकून घेऊन छान मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस फुल केलेला आहे आणि आता बंद करून घेत आहे. तर आपला हा गुळाचा चहा पिण्यासाठी तयार आहे. पाहू शकता,
फाटला नाही.
फाटला नाही, काय नाही चहा ना सगळं टाकून घेतलेला आहे. उकळून घ्यायचा छान. आणि आता पाहू शकता हा चहा आपला पिण्यासाठी तयार आहे. तर गुळ आहे ना मी सगळं टाकून घेतलेला आहे, कट केलेला. पद्धतीने एकदा चहा बनवून पहा. गॅस आता आहे आपला हा चहा पाहू शकता, अजिबात फाटलेला नाही चहा. गुळाचा मस्तपैकी छान असा चहा पिण्यासाठी तयार आहे. गरम गुळाचा चहा प्यायला आणि खारे खायला त्यासोबत, पण गरमागरम असा चहा प्यायला गुळाचा खूप छान लागतो, चविष्ट स्वादिष्ट.
व्हिडिओ आवडला.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता इकडं गाळून घेतलेला आहे, अजिबात फाटलेला नाही. हे साईचं आहे.